फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? तर बघा, आज आलो आहे आम्ही पप्पाच्या शेतामध्ये. तर गावकडला व्लॉग आहे आपला हा. तर मी गावी आले, त्याच्यामुळे म्हटलं चला शेतामधून येऊया जाऊन. तर आम्ही इथं आले तुरिच्या शेंगा घेण्यासाठी, कारण की आम्हाला आजच मुंबईला निघायचं आहे. तर बघू शकताय तुरिच्या शेंगा आणि बघा शेंग किती मोठे मोठे आहे. बघू शकता, अशा शेंगा घेण्यासाठी आले आहेत. तर ताईची मुलगी मीनाक्षी आणि मी आलेली आहे. तर बघू शकता इथे आज आपला शेतामधलाच व्लॉग राहणार आहे. तुरिच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी, हरभरा आणि जांब पण आहेत पप्पाच्या शेतामध्ये, ते पण आपण बघूया. तर बघा इथे ताईची मुलगी शेंगा घेत आहे. बघू शकता या हरभऱ्याला फुलं आलेले आहे, आणखी खाण्यासाठी तयार आलं नाही. आणि इथे तूर, अशी तूर सोंगण्यासाठी आली, म्हणजे इथे बांधण्यासाठी पण तूर आलेली आहे. बघू शकता इथे पप्पाचं शेत. किती छान हरभरा आलेला आहे बघा, आणि असे करमतंय, खूप छान वाटतंय शेतामध्ये. आणि बघा आपण इथे वांगी वगैरे बी आहे, लसूण तर बघा पपईचं झाड पकडलेलं आहे फुल. बघू शकता अशा प्रकारे पपई पकडलेले आहे. हे बघा पेरूचे झाड, पेरू किती आहेत, पेरूचे झाड आहेत खूप आहेत पप्पाच्या शेतामध्ये. हे बघा किती छान पेरू पकडलेले आहेत. बघा आम्ही पेरू खाण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी सुद्धा आलेलो आहोत. बघा भरपूर आहे तो, ते तर नाही म्हणत जात, ते संपले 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 म्हणत आहेत ना. राखणकर काय म्हणतात, राखणदार, राखणदार आहेत आमचे हे शेतामधले. ए भाई तिकडे, ए भाई
अहो, त्याला खायला काहीच नाही.
बघा पेरू. अरे वा, जास्त घेतले का? पिकलेलं नाही, कच्चे घ्या आपल्याला. आ? हे असे कच्चे, हे बघा इथं काढा, हे बघू शकता. आणि मिस्टरांच्या जीवावर येतंय, मी बोलते कच्चे घ्यायचे तर. बघा हे साहेब, अहो असे कच्चे काढा, काढा ना,
नाही काढायचे. नेले त्याने, नेले त्याने.
जास्त दिवस टिकतात हे.
मुळे पण आहेत हे, काय मुळेच आहेत ना? तू
मेथी
मग उपट ना जोराने.
सांबार पण येतो याच्यात.
गाजर पण लावले बघ.
बघा माझ्या पप्पांची शेती,
हे असं उपटायचं.
मेथी आम्ही केलेलं आहे काम.
अहो सांबार मेथी हे मिक्स आहे याच्यात.
मिक्स आहे ना, तेच तर बोलते मी तुम्हाला.
बस झाली ना? मेथी नाही टाकली त्याने.
टाकली ती तरी संपली म्हणतात ना. व्हिडिओमध्ये काय यायला लागलं बघा,
जे आलं ते तिकडे गाजर टाकले बघ.
बघू शकताय मेथी आपल्याला न्यायसाठी चालवली का खायसाठी चालवली?
खायसाठी घे, न्यायसाठी कुठे परवडते ग?
सांबार घेऊ ना आपल्याला,
मुळा घेऊ का
मुळे मोठे नसते ना,
छोटासा? अरे काय कामा नाहीत.
काय का म्हणते
बरं घे एक उपटला तर. सांबार गावरानी का विलायची?
गावरानी वाटेल वासायला, ताजा ताजा आहे काय सांगा.
काय झालं
व्हिडिओ चालू आहे,
मग?
बघू शकताय.
काय बघू शकतो.
सांबार, कोथिंबीर आणि मेथी आहेत मुळे, छोटे छोटे आहेत मुळे, पण मिस्टरांना वाटलं मोठा आहे का म्हणून मिस्टरांनी हा उपटलेला आहे. तर बघा छोटेच आहेत, सध्या खायला काय आले नाही. पालक पण आहे, पण पालक पण छोटीच आहे.
हे घे मेथी सर.
ही उपटता ते बघा.
हे घे मेथी सर.
ही उपटता ते बघा. बघू शकताय मला मेथी उपटता येते बघा. असं मी लग्नाच्या अगोदर केलेलं आहे मला शेतीतलं काम, लग्नाच्या नंतर नाही केलं. बघू हे आमचे राखणदार आमची शेती सांभाळतात हे. बघू शकता मी पेरू पण खाते.
<laughs>
पप्पांची शेती, शेती नाही शेतीतलं पपईचं झाड बघू शकता. अशा पपया पकडलेल्या. हा एकच झाडचं आहे पण काय मोडल्यामुळे त्यांनी फांद्या केलेल्या आहे. तर वरती सुद्धा पपया पकडलेल्या आहेत बघा. आणि फुलं पण खूप आहेत बघू शकता इथे. छान आहे. पाणी असलं तर काही पण येतं शेतामध्ये. हरभरा आहे पप्पांच्या शेतामधला.
तर इथे आम्ही निघलेले आहोत आता घरी, कारण आम्हाला मुंबईला निघायचं आहे. तर इथे आम्ही घरी जात होतो. तर बघू शकताय. आणि कशी वाटली पप्पांची शेती ते सुद्धा कमेंट करून सांगा. सर्व हिरवं हिरवेगार आहे. तर बघू शकता इथे हरभरा आहे, तूर आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आम्ही इथे निघलेले आहोत घरी.
चोर चोर.
चोरून नाही आणला, शेजारीच्या शेतामधला आणला. विचारून चाललेला. तुम्ही कशाला आले अरे? बघा आर्यन आणि रोशन कसे बघ पळताय गाडीच्या समोर. पप्पाच्या घराच्या जवळ शेती आहे पप्पाची, तर त्यांना मजा वाटायला लागली गाडीच्या समोर समोर पळताय. आम्ही गाडी थांबलेले आहोत.